सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मस्त ना, मजेत? तर आज सकाळचे 8 वाजत आले आहेत आणि आम्ही असंच झोपेतून उठलो आहे. आता बाळाला उन्हाला टाकायचं आहे, तर मग म्हणलं थोडंसं ऊन जास्त पडून द्यावं, म्हणजे कवळंच उन्हाला टाकायचं, पण 8च्या दरम्यान टाकावं. वाजत आले 8, अजून वाजले नाही, कारण की थंडी पण जास्त वाजते ना. मग आणि मी नवीन चॅनल ओपन केलं आहे. माझं पहिलं चॅनल होतं लाईफलाईन क्रिएटर म्हणून, त्याच्यावर भरपूर सबस्क्रायबर झाले होते. आणि मी जेव्हा मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं तेव्हा एक क्रिएटरनी माझ्या चॅनलला स्ट्राईक मारलं आणि माझं पूर्ण 2 वर्षाची मेहनत होती ती पूर्ण पाण्यात गेली एका त्याच्या स्ट्राईक मारल्यामुळं. पण चूक माझीच होती, मी त्याचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ होता तर तो टाकला आणि त्याच्यामुळं त्यांनी माझ्या चॅनलला स्ट्राईक मारली. तर जाऊ द्या, तुम्ही मी जशी चूक केली तशी तुम्ही तर काय करू नका, कोणाचे व्हिडिओ वगैरे शॉर्ट वगैरे घेऊ नका. दुसरे कोणाचे घेतलं कोणी एवढं काय नाही करीत, पण तो स्वतःची बहीण भावाला सोडली ना तर मला काय सोडायचं. जाऊ द्या, तुम्ही समजलेच असाल या गोष्टीवरून. त्याच्या बहीण भावाला पण तो स्ट्राईक मारत असतो काय. तर माझा हा चॅनल नवीन आहे, प्लीज सगळ्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा खूप खूप. आणि लवकरच <laughs> मॉनिटायझेशनच्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्लीज मदत करा मला. बाळ तोंडावर रुमाल नाही घ्यावा असा, का बाळ कसं तोंडावर रुमाल घेत. बाळ लई नखऱ्याचं आहे आमचं, लई नखरे करतं. तुम्ही सगळ्यांनी मदत कराल हीच अपेक्षा. आता नवीन सुरुवात आहे या चॅनलची माझी, तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर ज्याची कमेंटला सगळ्यात जास्त लाईक असेल तर त्याच्यासाठी आपण गिफ्ट ठेवणार आहे आणि त्यांच्या ॲड्रेसवर पाठवणार आहेत. तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटला ज्या ज्या सगळ्यात जास्त ज्याच्या लाईक ना त्याच्यासाठी काही ना काही गिफ्ट आपण त्याच्या घरी पाठवणार आहे. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.